पूर्ण जगभर या कालावधीमध्ये 9 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर या कालावधीमध्ये हा जागतिक आदिवासी अधिकार दिन साजरा केला जातो. मागच्या वर्षी 9 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर या कालावधीमध्ये सिल्वासा या ठिकाणी संपूर्ण भारतभरातील आपल्या आदिवासी सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर इतर जे संस्था आहेत, या संस्थांनी मिळून हा दिवस साजरा केला होता. त्याच्या अगोदर कर्नाटकमध्ये झाला होता, आसाममध्ये झाला होता आणि चालू वर्षी आपलं उत्तरेकडचं जे हिमाचल प्रदेश राज्य आहे, ते हिमाचल प्रदेशमधील शिमला या ठिकाणी 9 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर या कालावधीमध्ये हा दिवस साजरा केला जात आहे. आपण देखील आपल्या शाळेमध्ये आज हा दिवस साजरा करतोय. आजच्या या दिनानिमित्त आपल्या शाळेचे माध्यमिक शिक्षक कामडी सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांना जागतिक आदिवासी अधिकार दिनांची थोडक्यात माहिती द्यावी, अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना माहीत होणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना माहिती होईल आणि विद्यार्थ्यांना माहिती झाले तर आई वडिलांना ते सांगतील, गावामध्ये सांगतील आणि जेही अधिकार आणि हक्क आहेत ते सगळ्या गावापर्यंत पोहोचतील. असा हा कार्यक्रम किंवा हा 13 सप्टेंबर आदिवासी हक्क दिन साजरा करण्यामागं उद्देश आहे. जनजागृती ही शासकीय योजना, कार्यक्रम, योजना, ह्या योजना नेमके आपल्याला राज्यघटना अनुच्छेद 46 मध्ये अशी तरतूद आहे की समाजातील दुर्बल घटकांचे आणि विशेष अनुसूचित जाती आणि जमाती, जाती आणि जमाती, जमातीमध्ये आपण काय म्हणतो? ST. काय म्हणतो रे बाळा? ST. म्हणजे आपण कशामध्ये मोडतो? ST मध्ये मोडतो, अनुसूचित जमातीमध्ये मोडतो. या अनुसूचित जमातीचा जो दुर्बल घटक आहे, या दुर्बल घटकांना प्रवाहात आणण्यासाठी, त्यांना जे आर्थिक असेल, सामाजिक असेल, त्यांना आपल्या पुढे नेण्यासाठी किंवा आणण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत. राज्यघटनेमध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यानुसार कोणकोणत्या जातींना नेमकी आपल्याला त्या संविधानामध्ये किंवा अनुसूचित जमातीमध्ये अनेक जाती आहेत, फक्त आपल्याला एवढंच माहिती आहे कोणत्या जाती आहेत, हिंदू कोकणा, हिंदू वारली, एवढ्याच जाती माहीत आहे. पण आपल्या या अनुसूचित जमातीमध्ये गोंड असेल, भिल्ल असेल, संताल असेल, मुंडा असेल, खासी, गारो, अंगामी, चेंचू, कोंडाबा असे अनेक जाती आहेत. हे सुद्धा अनुसूचित जमातीमध्येच मोडतात आणि यांना सुद्धा सगळ्या आपल्या सगळ्यांना वेगवेगळे हक्क दिलेले आहेत. तो हक्क असेल म्हणजे वन हक्क असेल. वन हक्क सगळ्यांना माहिती आहे. आई वडिलांना विचारा, त्याच्यामधला बरंचसं माहिती तुम्हाला आई वडील देतील. मग हे आपण पहिल्यांदा बघूया की आपल्याला जे हक्क दिलेले आहे तो म्हणजे शासकीय आश्रमशाळा ज्या काढलेल्या आहेत, जे दुर्बल घटक आहेत त्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं राहण्याची सुविधा, त्यांना भोजनाची सुविधा आणि हे सगळं सुविधा दिल्यानंतर हा घटक वरती येईल आणि चांगल्या प्रकारचं त्यांचे वेगवेगळ्या पदाला पोहोचतील असं त्यांच्या माग उद्देश आहे. ज्या गावांमध्ये शबरीसारखे जे घरकुल योजना दिल्या जातात, ज्या लोकांना, आदिवासी लोकांना राहण्यासाठी घरं नाहीत, त्यांना विविध योजना दिल्या जातात. म्हणजे कोणतं आहे? शबरी आदिवासी घरकुल योजना. हा महत्वाचा उद्देश हाच आहे आजच्या दिवसाचा की विद्यार्थ्यांना योजना माहीत होणं गरजेचं आहे आणि ह्या योजना पालकांपर्यंत ते निश्चितच सांगतील किंवा मोठे होतील त्यावेळेस त्यांना हक्क माहीत होतील. नामांकित इंग्रजी माध्यम शाळा आहेत. तुम्हाला या ठिकाणी आश्रमशाळेमध्ये शिक्षण दिलं जातं. नामांकित शाळेमध्ये ठक्कर बाबा आदिवासी वस्ती सुधार योजना आहेत. पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना आहे. म्हणजे तुम्ही जर मला वाटतं 11वी, 12वी किंवा सिनियरला गेलात, बीएडला गेलात, डीएडला गेलात, जर तुम्हाला हॉस्टेलला जर नंबर लागला नाही तर तुम्हाला पंडित दीनदयाळ उपाध्याय एक शिष्यवृत्ती आहे, ती तुम्हाला निश्चित मिळते आणि तुम्हाला शिक्षणाला त्याचा फायदा होतो. म्हणजे आपल्याला या ठिकाणी जे विविध स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षाचं विनामूल्य आयोजन शहरामध्ये केलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या ज्या ठिकाणी कॅम्पस असेल त्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी त्यांना शासनाने दिलेले असेल, काही निधी दिलेला असेल, त्या ठिकाणी ते स्पर्धा परीक्षेचं क्लासेस घेतात. त्या ठिकाणी आपल्याला विनामूल्य आपल्याला त्या ठिकाणी ॲडमिशन दिलं जातं. त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. आणि शिक्षणाची जी फी आहे, आपण जर सिनियर कॉलेजला गेलो किंवा 13वी 14वीला गेलो तर त्या ठिकाणी बाकीच्या कॅटेगरींना फी 1000 रुपये असेल तर आपल्याला फक्त 200-300 एवढी फी असते. म्हणून आपण कोणत्याही प्रकारचा असा विचार करायचा नाही की आपलं शिक्षण. तुम्हाला हॉस्टेलला चांगल्या प्रकारचा निर्वाह भत्ता दिला जातो. निर्वाह भत्ता म्हणजे पैसे दिले जातात, तुमच्या अकाउंटवर पैसे पडतात. जसं आपल्याला आता आश्रमशाळेमध्ये DBT दिली जाते, त्याच प्रकारे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला कॉलेजला सुद्धा मिळते आणि वसतिगृहाला सुद्धा मिळते. म्हणजे आपल्याला घरी येऊन 1 रुपये सुद्धा किंवा आपण फक्त कपडे भरून जरी आपण त्या शहरामध्ये शिक्षणासाठी गेलो तरी पण आपलं शिक्षण होणार नाही. आपल्याला भरपूर अशा सवलती दिलेल्या आहेत, त्या सवलतीचा आपण निश्चितच फायदा घेणार आहोत. आणि ज्या वैद्यकीय सोयी दिलेल्या आहेत, आरोग्याच्या सोयी दिलेल्या आहेत, त्या सुद्धा भरपूर दिलेल्या आहेत. त्याचा सुद्धा तुम्ही निश्चित ज्याही वस्तू बनवल्या जातात त्याला एखाद्या वेळेस बैलगाडी असेल, एखाद्या वेळेस शोच्या वस्तू असतील, वेगवेगळ्या वस्तू बांबूपासून बनवल्या जातात आणि त्या बनवल्यानंतर त्या स्वतः खरेदी करतात. म्हणजे आपल्या ज्या कलागुणांना, जेही आपल्याकडं कौशल्य आहे त्या कौशल्यांना काय दिलं जातं? वाव दिलं जातं. आदिवासींना रोजगार मिळावा याच्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं. ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात मोठी पदवी म्हणजे PhD पदवी. कोणतीही जरी पदवी घ्यायची असेल, PhD पदवी सारख्या डॉक्टर पदवी घ्यायची असेल, त्याला सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचं शिष्यवृत्ती दिली जाते, पैसे दिले जातात.